चेअरमन अभिजीत पाटील यांनी घेतली शपथ. महाराष्ट्र राज्यातील महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आणि हाय प्रोफाईल म्हणून ओळखल्या गेलेल्या सोलापूर जिल्ह्यातील माढा विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवत मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले युवक आमदार आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी आज विधानसभेत अनोख्या पद्धतीनं शपथ घेऊन पुन्हा एकदा स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचा पट्ट्या असल्याचं दाखवून दिलंय. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना वंदन करून शपथविधी सोहळा संपन्न झाला. पहा.
मी अभिजित जयश्री धनंजय पाटील पंढरीच्या पांडुरंगाला आई माढेश्वरीस नतमस्तक होतो. माझ्या आईवडिलांना, मतदारसंघातील सर्व मतदारांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांना साक्ष ठेवून शपथ घेतो की कायद्याने स्थापित झालेले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमात एकात्मता उन्नत राखीन. आत्ता जे मी कर्तव्य हाती घेत आहे घेणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार.
श्री अमोल.